हिला कसं बोलावं इकडं. तिची तर ते तिथं दाजी आहे, बहीण आहे. थांबरुवाच्या भरोशा. आली आली, ती आहे घरात.
असं काय कुत्र्यासारखा शिशी करतोय, बोलवतोय?
तुला माहिती नाही मी किती काय होतं, सुख सुख करतो, तुला काय समजत समजत नाही का?
आणि जरी तुम्हाला भाऊ असता तर, बहीण असती तर?
त्यांना काय माहिती म्हणा. ते मिस्त्रीला ना चहा लागतो, पाणी लागतो तीन तीन बाऱ्या.
हां.
मी पाणी पित नाही, पण मध्ये मध्ये पाणी आण, पाणी आणा, पाणी आणा, चहा ठेवा.
हम्म.
चहा मी घरी पितच नाही. तू म्हणून मी पाणी पितोय, चहा पितोय.
<laughs>
पण जाऊन ते का रे, मी काम चालू केलं म्हणून तुला करमून जायला लागला आहे ना.
हा, कामाही वरती येते आणि तूही बोलतो.
हां
<laughs> मग
हां हां. जाऊन दे, पण मी तुझ्यावर लय खुश आहे, लय खुश आहे.
का? का पण?
तुझा स्वभाव, तुझा स्वभाव तुला असं आवडतो.
हा.
रात्री झोपली नाही रात्रभर, सारखं तुझा चहा मा तोंडा पुढे फिरायचा.
का? बाप काय बी फेकतो.
हां, तू मला चहा देती, आवाज आव करती, की भारी भारी वाटायचं मग आपण भरत.
हा, <laughs> अजून काय काय वाटायचं?
आता काय पुढचं सांगा गेलं तू म्हणशील काय तसं होतं, सांगा गेलं का.
काय होतं? बिमारी आहे का तुला? काय आजार आहे का?
या कामात आहे ना, मला एक रुपया नाही राहिला तरी चालेल, पण एक काम मी सोडणार नाही.
हम्म. हम्म.
पण पदरचे पैसे घालून काम करीन.
लवकर कर म्हणजे मिळवलं.
लवकर ए लवकर कायला करते, लवकर केलं माझ्या येणं जाणं होईल गेली मग. हां हां, आता काय सांगू, आता काम झालं मी काल होती ते बरं.
सांगायचं काय पण कारण.
त्याकरता एक काम आहे ना, 6 महिन्यात मी वर्ष लावाय बसतो.
ए, वर्ष नको लावू मग.
हं?
ताईला किती अडचण होती घराची.
काय काय झालं
पूर्ण कर माझ्या ताईसाठी, पूर्ण कर लवकर घर.
आणि आपल्यासाठी मग?
आपल्या फाटी म्हणजे तुझं घर असेल ना.
नाही नाही, आपल्याला भेटायसाठी.
आपण लग्न करू.
काय म्हणते तू?
<laughs> हा,
तो तर लग्न व्हायला होतं ना, काय म्हणा?
लग्न व्हायला होतं पण मग तो असाच होता.
तुझ्या तुझ्या मनात आहे ना पक्का बरं.
ऐ, परत त्याचं नाव जर घेसून ना मी त्यासोबत बोलणार नाही.
ए, मी तो पाहिलं सुद्धा नाही, काय काळा का गोरा होता.
हा, मग नको विचारू ना. तुला एवढं हे होतं तर मला नाही आवडत त्याचं नाव घ्यायला.
बरं, याला तुझी समिती आहे ना आपलं लग्न करायला?
कशाला? हा.
मा लग्न नाही होईल, पण तो होईल.
हो.
पण एक काम करू,
हम्म. पळून जायचं.
पळून जायचं. पण पळून जायला पैसे मागं थोडे.
मग आता?
मी एक काम करतो, तुझ्या दाजीला फोन करतो.
हम्म.
आज तर काम बंद आहे ना, म्हणून मला पैसे 20,000 रुपये अर्जंट लागत आहेत.
हम्म. हम्म.
हां हां, 20,000 रुपये ते एकूण मारून घेतो.
हम्म.
20,000 मारले का आपल्याला मजाच मजा.
होय, पण मग बहिणीचं घर होईल का?
तुला काय करायचं? तुला मी प्यार आहे का तुला घरी प्यार आहे? मी मा म्हणत आला तर मी याच्या एका मध्ये 4 मध्ये करून देऊ शकतो वरून.
आपल्या काही हातचा कलाकार आहे आपण, करू द्या दाजीला फोन.
अरे पण मग त्यांच्याकडूनच पैसे घ्यायचे ना, आपण पळून जायचं. भिकारी आहे का तू? तुला जो पैसे पाहिजे ना, एवढं काम करतो तर.
अरे बे काय, अरे पण आज अचानक नाही ना पैसे, पैसे मस्त आहे, पण माझी एफड्या आहे त्या मोडती नाही ना.
काय आहे?
एफड्या करले ना पैसे लाख लाख चार चार 10-10 लाख.
मग जातील ना, एक महिना जाईल, 2 महिना जाईल, तेवढं एवढ्या पूर्ण करून घेईन, मग आपण जाऊ ना पळून. म्हणजे माझ्या बहिणीचं घर घालतो का तू पळून येतो मला?
नाही रे, मला मला आता दमले का ना तू मशीन.
म्हणजे तू तर काय
आता भूक लागली तेव्हा जेवण नाही, मग मागून किती गुलाबजामुन दिले त्याला कोण खातं? आता मला लय मुळे पळून जायचं.
ए, तुला माहिती आहे का, माझा नवरा खराब होता तर माझ्या बहिणीने मला साथ दिली.
त्या ए आवाज करू नको, तुझ्या दाजींना फोन करतो, तू मापाशी म्हणून कळू नको.
हा.
मी मा गप गा तू, मा मार मार डोक्याच्या वर नको जाऊ, बोल नको वेडे.
अरे पण त्याला फसून पळून नाही येणार मी.
हॅलो.
हॅलो.
अहो सेठ, आम्हाला थोडी पैशाची अडचण होती हो, हप्ता भरायचा होता.
हा का, आज काम बंद आहे ना?
हा काम बंद आहे, पैसे आहेत तर येतो मी, कारण मला लय अर्जंट गरज आहे.
हा का?
मग लागलं तर काम झाल्याशिवाय देऊ नका मला, एक रुपया नका देऊ.
बरं बरं, मग या ना तुम्ही आज या तिकडं.
बरं बरं, येऊन जातो मी.
साईडवर या.
हां.
मी थोड्या वेळामध्ये.
चालेल चालेल. तुम्ही कुठं गावाला झाले का?
नाही नाही, गावामध्ये आहे.
बरं बरं, येतो येतो मी. हां.
या या.
हां चालेल, तर ठेवा मग.
हो हो.
पैसे काढून ठेवा बँकेतून, लागलं तर, नाही तर मग घरी यायचं करून द्या.
पैशाचं काय टेन्शन नका, या नाही तुम्ही या.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. झाला का?
आता कुठे जायचं?
तुला काय करायचं, पळून जायचं आपल्याला.
अरे पण जातो कुठं? कुठे लंडनला नेतो का गोव्याला नेतो?
तिकडे मजा करायला जाते, आपल्या मजा करायला नाही जायची आपल्याला. असं एकदम सोनाटी पाहायचं, तिकडे मी एवढंच काम करणार, त्याच्यात पैसा कमवतो, 1000 2000 रुपये रोज पडतोय. गोव्याला जाऊन तुला का काय पाहते?
अरे पण तुझं गौंडी काम करणार आहे ना, मला नाही करायला लावणार तू हाताखाली, नाही तर पूर्ण धूळ माझ्या अंगावर पण घालशील तुझ्या अंगावर तशी.
अगं तुला तुला आहे ना, तुला एसी रूमच्या बाहेर नाही निघून देणार तर, एसी रूमच्या बाहेर नाही निघून.
मला एसीच लागेल काय?
हो मग.
चाल मग.
पण तुझा तुझा तुझं तू पाहतो ना, आले का काय तर.
मी जाऊ का?
काय कोणी दिसत नाही गड्या घरात. बरं, पाहतो आता इकडून.
आला नाही वाटतं अजून. काजल, होय काजल.
का बरं आवाज देऊ राहिले एवढं? बाहेर घरात नाही यायचं का? बाहेरूनच ओरडायचे काम चालले.
अरे मला जायचंय बाहेर. ते हे आलं होता का शिरपतराव आला होता, गौंडी आला होता गौंडी?
काय आलं? नाही अजून तर काय काम बंद, आज माणसंच नाही आले तर ते काय येत.
अरे पण तू येणार रे, पैसे मागत होता.
हा का?
20,000 रुपये द्यायचे त्याला.
हं.
कुठे ती कुठे गेली? मंगल कुठे?
आहे ना घरात, घरात आहे ना.
तुझी तयारी झाली नाही का अजून? आता मला कशाला घरात बोल राहिली?
झाली तयारी.
अरे वर्षश्राद्धाला जायचंय, चाल चल जाऊन ये पटकन.
मग जाऊ पण मग.
अय मंगल,
काय ग, काय स्वयंपाक करीत होती
आली आली.
हा
ती, स्वयंपाक करीत होती. तिला सांगितलं,
काय म्हणता दाजी?
इकडे घरात आहे ना पैसे ठेवले.
हां हां हां.
बरं एक काम कर, तिला सांगितलं तू तिला ना 20,000 रुपये काढून दे. हे बाय गौंडे आला का त्याला 20,000 देऊन टाकायचे.
हं.
तिला माहिती आहे ना, मी मगाशी सांगितलं नाही ठेवलेले बा पैसे कपाटा.
हा का माहिती तुला पैसे कुठे आहे?
हां हां, ताईने ठेवले.
हां,
20च दे बरं का, जास्त नको दे.
हो ठीक आहे चालेल.
तुला 20 सांगितले ना 20च दे.
हो.
आणि त्याच्यानंतर आहे ना त्यांना काही चहा पाणी काही मागितलं देऊन टाकायचं.
बरं.
चांगली माणसं आहे, जाऊ दे गरीब माणसं आहे नाही का.
हो हो हो.
हां
तुम्हाला किती टाईम लागणार यायला?
आम्हाला तरी 3 एक वाजतील.
3 वाजणार आहे.
हा, मग आता वर्ष राहताल टाईम लागतो ना.
मग आता काय तू जेवण खाऊन करून घ्यायचं.
बरं.
ए तू आवर ना, घे ना पिसुडं पासुडं काय घ्यायचं तुला. चल ना चल, असंच जायचं आता, मी नाही घरात घुसत.
आता काय पिशवी घ्यायचं, जाऊ दे ना आता काय, मग काय पिशवी काला घ्यायचं आता, कुठं तिथं काय आनंदाच्या कार्यक्रमाला जायचं काय, पर्स घेऊ हातामध्ये मग.
चल असं. हा ते बी आहे म्हणा.
आणि मोबाईल आहे तिला, एक मोबाईल राहू देते ना, तिचा काय झालाय.
तुझं राहू दे ती घरी.
हां.
हा माझा राहू देते ना घरी मग.
हा आणि चाल, काही गरज पडली तर फोन कर बरं का.
हो हो, फोन करते मी.
त्यांचा मोबाईल आहे बरं का.
उशीर पण झाला तरी चालेल, फक्त तुम्ही लवकर या.
हा का, हा बरं बरं.
उशीर झाला तर हा उशीर काय आता कार्यक्रमाला होईल, पाहुणे रावळे भेटल्यावर मग थोडा उशीर होईल.
हा म्हणजे हे बाय थोडं लक्ष ठेवू, आपली वाळू पडेले, खडी पडेले.
हो, तुम्ही
जरा चक्कर मार
हा
काय टेन्शन नका घेऊ.
बरं का.
आणि त्या बाजूला स्टील पडेले.
हां, पाणी पण मारते मी.
हे बाई हे लोक काय करते माहिती का, तुकडे करते लहान लहान
हा
हां.
घेऊन जाते, लक्ष
नाही
पाणी मारायला येणार
ठेवायचं.
नाही, मी
आहे ना तो माणूस, तो येणार होता ना.
हा नाही आता पाणी मारायचं कमतीच करून राहिली ना, कशाला आता त्याला नाही सांगून दिलं मी, ती मारते ना पाणी.
हां, मी मारून देईल पाणी.
बरं जाऊ द्या मग, चला चप्पल घालू द्या मला.
हा हा
चला आवरून घे बरं का सगळं.
दे ते त्या. हा हा
आरामात या, आरामात या.
हा हा.
आरामात येतो, टेन्शन आहे तू असले आम्हाला काय टेन्शन आहे. हा कर आराम कर. हा.
गेले एकदाचे. काय शिट्ट्या मारतो रे, तुला अक्कल आहे का जशी? कोणी पाहिलं तर?
अरे पाय म्हणून तर सुख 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 केले.
हा असंच शिकायलंय. बरं ऐक ना, तुला दादा भाऊजीने फोन केला म्हणजे सांगून गेले की तुला 20,000 द्यायचे बरोबर?
हां
आणि त्यात होते 3 लाख रुपये, तुम्ही पूर्णच घेते.
हा का, आपल्याला जायचं बाहेर, एक रुपया घरात ठेवू नको, डागडागिने असेल ते सुद्धा घे.
हां. अरे डागडागिने नाही, 3 लाख रुपये घेतले ना.
अरे हसू दे ना, तुझ्या बहिणीचे डागडागिने सुद्धा घे टाकून, आपल्याला आडानडीला काम येते ते तिकडे.
अरे 3 लाख आहे ना.
पटकन घेऊन वेळ नको.
हां, मी लगेच घेऊन येते.
बरं ते घरी नाही ना,
नाही ते बाहेर गेले, ते यायच्या आत जाऊ आपण.
ते इथे यायचं आता आपल्याला फार होऊन जायचं.
हां हां
माझी आपण त्यांना येऊ असतो काहीतरी 50 किलोमीटर हाणून गेलो पाहिजे लांब.
हां हां आलेच.
पटकन म्या गाडी पाहून तुली एक
हां ठीक आहे, नंतर बोल रे, मी पैसे घेऊन येते.
चांगलं गाडी.
आणले ना?
हा, आणले.
बस एवढंच काम होईल.
हा.
आणि एक काम कर, मी एक जणाची मोटरसायकल आणली चोरून.
हा. हा, चोरून?
चोरून गाडी आणली चोरून. तिकडे दारापुढं गोळी चावी सुगट गाडी होती, ती गाडी घेऊन पळून जाऊ आणि तिकडे गाडी आपण उपवून टाकू.
हा. हा हा. गाडी पण उपवायची?
आणि मग तिकडे चावीला एका गाडीला चावी होती तशीच किक मारून आणली.
जास्त ओढ नको करू रे, नाही तर फोडसूट खडी जळात.
तू पळ आता, पळायच्या मागं लाग.
हा, मी लगेच जाते.
कोरी गाडी, कोरी गाडी, नंबर सुद्धा नाही. आपण ना बाना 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 लांब आणून जाऊ.
हा.
मी काय तुझे पैसे माग तिथे आता पळ पण धर.
हं. हा, चला चला.
पळ ना, पळ, पळ ना पटकन.
झालं आपलं जे काम होते झालं.
हा बाई.
ए, थांब बरं, फोन कोणाचा आला? ए, काला फोन करू राहिला हा? हॅलो.
हॅलो.
हा, बोल ना आकाश.
अरे सांगू भाऊ, काय बरं आहे ना सगळं घरी?
हा. हा बरं आहे, आम्ही थोडं बाहेर गेलो होतो.
घरी
नाही नाही, काही गडबड चालली नाही ना घरी?
वर्ष.
नाही नाही, घरच काम चालू आहे ना.
गडबड म्हणजे?
हा का? नाही काही नाही, ती तुमची पाहुणी आली होती घरी, बघा पाहुणी तुमची.
हो, बाकी काय गडबड?
घरी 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 काय झालं?
हा मंगल आहे घरी ना ती.
घरी?
हा.
हा.
अहो कायची घरी आहे?
मग
ते आता जाताना दिसली मला घाई घाई, ते कोण काय एकदम काळा कुट्ट माणूस होता बाबा, काय आपल्याला नाही माहिती कोण होतं.
काय बात करतो, कुठं जाताना दिसली?
हा ना, ते एकदमच काहीतरी असं विचित्र चाललं होतं.
हा.
ते गाडीमध्ये जाताना दिसली मला. मी काय विचारपूस नाही केले बाबा, जाऊ दे म्हटलं, काय असेल त्यांचं.
काय बोलतो?
हा.
हो, आत्ताच 10 मिनटं आली.
शाळेत तर आवडच काम झालं.
आता बाबा काय ते बघा तुम्ही आता.
हे बरं थांब थांब थांब, बरं झालं यार सांगितलं, थांबवच नाही मग तिला.
मी म्हटलं आता कशाला जाऊ द्या रिकामं, काय आपण कशाला भाग घ्यायचा याच्यामध्ये, जाऊ दिलं.
तर कसं थांबल? ठेवा ठेवा, तिला फोन लावा.
बरं बरं थांब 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 थांब, मी तिला फोन करतो. ठेव ठेव ठेव.
हो हो.
ए चायला गेली ना ती.
हो, फोन लावा.
हं
कुठं गेली पाहू द्या मला. फोन लावा ती. आणि कोणाबरोबर गेली?
नाही असं तर म्हणणार नाही, पण काय माहिती, आपल्या इकडे काळा कोणीच नाही.
कोणता माणूस होता काळा कुठं? तिचा नवरा तर येत नाही.
हा ना.
हा, आता एवढे 2-4 वर्ष झाले येत नाही तो.
हॅलो.
हॅलो.
हा मंगल कुठे आहे ग?
मी बाहेर.
बाहेर कशाला? ते पैसे दिले का पाहुण्याला?
बाहेर?
गोंड्याला?
हा गावंड्याला पैसे दिले का?
हो, दिले ना.
दिले ना.
हा का? आपण घरीच आहे ना तू नक्की?
नाही, मी घरी नाही.
मग घरी नाही मग कुठे?
घरी नाही? मग कुठं ते काम चालू आहे तिकडे आहे का?
नाही, तिथं पण नाही.
मग कुठं आहे?
मी बाहेर आले.
अगं बाहेर बाहेर कोण बाहेर आहे?
अरे मग घराच्या बाहेर आहे का कुठं आहे?
कोणासोबत आहे? जरा नीट सांगते का?
बोल तर.
मी.
हॅलो.
हा, बोल ताई.
कोणासोबत आहे? थांब, स्पीकर. हा बोल.
ताई, मी तुला बोलू का?
हा बोल ना, कुठं गेली तू?
खरं सांगू का?
हा.
मी ना ते गौंड्यासोबत पळून आले.
ये बाबा.
हा, अय बिनलाजे, तुला अक्कल आहे का? हा, का ग?
काय झालं ताई?
हा कुठे तो, कुठे तो गौंड्या कुठे? तुझ्या सोबत आहे का?
हो, माझ्यासोबत आहे, आम्ही दोघं पण जण सोबतच आहोत.
अरे पण असं गावंडे सोबत कोणी पळून जातं का? तुम्हाला म्हणले असते तुला दुसरा नवरा कोण दिला असता.
आणि पैसे किती दिले त्याला? किती पैसे दिले? घरात पैसे होते ते किती दिले त्यातले?
ताई, तुम्हाला 20,000 द्यायला सांगितले तर मी पूर्ण 3 लाख रुपये घेऊन आली बाहेर.
ए बाबो बायो बायो, आता तोंडात मारायला कोणी नाही राहिले.
अरे आमच्या घराचं काम कसं काय होईल? हा
थांब थांब,
चायला तुला आसरा दिला आणि तू आमच्याच बोकांडी बसली का?
तू कुठं आहे तिथं ये बरं, तू इथं इथे
हं?
गौंडा मला बोलत होता दागिने पण घे, पण मी दागिने नाही आणले.
यो बाबा, चायला काय बोगस काम आहे बाबा.
दे त्या गौंड्याकडे दे तुझा फोन. हा पण तू कुठे?
नको, तू ओरडशील त्यांना.
तू बिनलाजी इथं ये, तू माझ्या समोर येते का तू आता? येते?
नाही, मी नाही येणार आता.
हा आम्हाला सांग, आम्ही तिकडे येतो.
नाही नाही, एक काम कर, तू कुठे आम्हाला सांग बरं पहिले. हा
नाही, तुम्ही मला पकडसाल.
पकड त्या गौंड्याकडे फोन दे.
दे बरं त्याच्या दे बरं, बाउंड गावंड्याक दे.
हॅलो,
हॅलो करे ए बिनलाजा, माझ्याच बहिणीला घेऊन पाहायला तुला दुसरं कोणी भेटलं नाही का? हा पैसे ठेव तू, पैसे कशाला नेले, पैसे ठेव बरं का तू.
कुठे आम्हाला सांगा, आम्ही तिथे येतो, सांग लवकर.
ए बाई पोलीस कंप्लेंट करील.
आम्ही काय तुम्हाला गाऊ शकत नाही.
का बरं?
मी काय म्हणतो ऐका,
हा
ते काम आहे ना त्यांचं गवंडी सांगून करून घ्या.
चाल, अरे असं नको करू ना बाबा, ते काम तर सोडूनच दिलं ना, तू मध्येच पळून गेला, कोण करील ते काम?
आणि परत गेला तर गेला, मा पैसे घेऊन गेला का गाय?
हा
थांबतो बेतच पाहते मी, कुठं तू सापडणार नाही का आता परत.
काय जरा सांगू का, मी लगेच जाऊन बायको पाहतो, तुम्हाला बायकोच भेटत नव्हती.
हा
अरे तुला काय माझीच बहीण दिसली होती का? हा आणि दिसली तर दिसली, पैसे घेऊन गेला आणि आता मामाला सांगतो गौंडी शोधा दुसरा.
तर काय करायचं बाबा हे?
अगं बाई, तिचा नवरा कुठं नांदितो आता, मग नांदितो मी.
अहो
अरे मग तिच्या नवऱ्याचं आम्ही पाहिलं असतं ना, तुझ्यापर्यंत काय आलं होतं ते?
अहो त्या माणसाला बोलून काय आपलंच नाणं खोटं निघालं.
काय
हा ही बिनलाजी, हिला अक्कल आहे का? हा
हिला नवरा नाही गोड लागला, गेली याच्या त्याच्या माग.
हिला जायचं होतं तर पैसे ठेवून जायचं होतं ना घरात, पैसे काला नेले हिनी?
हा आयला आपल्याला भिकारी बनून गेले बा.
हा का रे तुला एवढी भीक लागली होती का तिच्या पैशावर डोळा ठेवून गेला आमच्या?
ठेवा ठेवा, नकळे करू रे बाप.
काय नका करू, काय नका करू, मी पोलीस स्टेशनला चालले आता, तू माझ्या पाय.
तू सापडला ना तो तंगड सुद्धा काढून टाकायला बसलो मी. हा
पोलीस स्टेशनला जाणे तर कुठे जात, आम्ही तुम्हाला सापडलं तर मारशाल ना.
नाही बरोबर सापडशाल, तुझा नंबर देतो ना पोलीस स्टेशनला.
मी ह्या बाय जगाच्या पाठीवर कुठे गेले ना तर तिथं सापडायलाच तुम्ही, एवढं लक्षात ठेवा. हा जाऊन जाऊन ज्या दुनियाच्या बाहेर नाही जाणार तुम्ही.
तुम्हाला काय करता येईल ते करा.
काय हा पाताळात नाही घुसणार लपणार.
तुमचं चांगलं नाही होणार बरं का, पण तुमचं चांगलं नाही होणार. हा
हा तिचा तर बेतच पाहते का ग बंगले टंगले. हा तुला बोल ना आता, बोल.
शपाळी शपाळी तुला लाज वाटायला पाहिजे.
हा
हा मग
आता भारी लाज काढून राहिले, लय बोल राहिले तुम्ही बरे का. तुम्ही
का ग?
थांब थांब.
पाणी
हा
हा तुला आधार दिला
मारा, करा, सगळे काम राब, असं एखादं मोल करण्यासारखे काम करून घेतले, माझं काय धंद्याचा
मग पाहिलं का, पाहिलं का, पाय.
मग तुझ्या
विचार केला का?
हा मग
तुझ्या नवऱ्याच्या घरी वाकत होती, त्याचं काय इकडे तर कमीच होतं ना. हा फुकटचं खात होती का?
अरे ठेव तो फोन, ठेव
फुकटचं खात होती
ठेवला ठेवला ठेवला
तो फोन ठेव, फोन ठेव.
काच ठोला त्या काय चालू आहे?
झालं का टाकाय.
काय करते आता?
आता काय करते आता? पोलीस स्टेशन.
आता एक काम कर, आता घरी नको, आता चाल सर आपण वापस पोलीस स्टेशनला. हा, याला काय वैताग झाला रे बाबा, ज्याला आपण हात दिला त्याच्या मायला ते जाऊन डोक्यात हागलं.
अहो पण ही अशी निघाल माझी बहीण आणि 3 लाख रुपये म्हणजे आता काय थोडे तिकडे आहे का?
हा, तुझं तुझं तोंड जोडायला पाहिजे.
माझं काय तोंड जोडायला, पण मी नाही म्हणत होते ठेवायला, इकडे नेऊ का ठेवू तिला?
हा,
हा जाऊ दे, माया बापाकडे राहील. तेव्हा तुम्हाला लय कौतुक सुचलं.
आयला मी बहिणीसारखं सांभाळा झालं, मलाच चुना लावून गेली ती.
अहो, तुमचं चुकी आहे ना. मी तेव्हा म्हणत होते नका ठेवू, लग्न झालेली पोर आहे आपल्या घरात नको.
हा,
तेव्हा नको नको राहू दे.
चला आता चला.
आता इकडून कुठून जाते? या मागच्या साईडने जाऊ ना.
अरे पण मग इकडून त्याच रस्ता.
एवढं बांधून मी नाही येणार बाई परत रुटीन. इकडून चला मधून.
चाल बाबा चाल. आयला काय तमाशा झाला अवघड.
हा तुम्ही पोलीस स्टेशनला चला. मला तिच्या नाही घेणं, पैसे पाहिजे माझे माझे आता.
नाही नाही, लगेच आता फोटो बिटो देऊ दोघांचे बी. हम्म.